मग 20 वर्षांपूर्वी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आत्ता तरी द्या. हा? नाही नाही, दिघे साहेबांच्या दहाव्याला असं काय बोलला होता की पिंडाला कावळे शिवले?
20 वर्ष थांबलात ना, तर आणखी 20 दिवस थांबा की. योग जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र कोणाला? शिवसेनेला? हा?
काय काम झाले, एकनाथ शिंदे साहेब कसं घडले, ह्या पिक्चरमधनं सगळ्यांना घराघरात एकनाथ शिंदे साहेब आता पोहोचवणार आहेत. त्यानिमित्त या सर्व लोकांना लोकांचे आशीर्वाद माननीय एकनाथ शिंदेना लागो आणि परत मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे होईल ही मी सगळ्यांची अपेक्षा आहे.
अधिकारी काय दहशत असते, खऱ्या अर्थाने जर न्याय द्यायचं काम करत असेल तर दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना हेच खरं काम करू शकते. हे यातून लोकांना, जनतेला संदेश जाईल की आपण प्रत्येकजण शिवसेनेचा एक धागा बनून राहावं आणि शिवसेना कशी बळकट व्हावी यासाठी निश्चितच आता आपल्याला उपयोग होईल आणि येणाऱ्या भविष्यामध्ये विधानसभेवर भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे.
हे दिघे साहेबांचे जे काम आहे असंच गडीमध्ये व्हावं, आपलं ऑफिस असावं, ऑफिसमध्ये न्याय मिळावा, पोलीस स्टेशन आभार मानावं की आमचे काम हे गट करते. आणि दिघे साहेबांनी कुठल्या पद्धतीने कुठलेही नाही, लेडीज असून दे, कुठे लग्न बेगन काही कार्य दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये होत होते आणि ज्या पद्धतीने दिघे साहेबांनी केले ते गणितमध्ये पद्धत असावी ही माझी विनंती आहे.
आज गडहिंग्लज शिवसेनेच्या वतीने धर्मवीर 2 हा चित्रपट शहरातील तसेच तालुक्यातील नागरिकांसाठी मोफत आयोजित केला होता. चित्रपट पाहण्यासाठी तसेच आनंद दिघे व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विचार ऐकण्यासाठी हजारो नागरिक हा चित्रपट पाहण्यासाठी आले होते. याचे आयोजन गडहिंग्लज तालुका संघटना चेतन काटकर, युवा सेना तालुका प्रमुख वैभव ठोंबरे व त्यांच्या सहकार्यांनी केले. तसेच या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा प्रमुख राजेखान जमादार, अशोक शिंदे, सागर कुराडे, रमेश कोरवी, पल्लवी सुतार, शारदा आजरी, शिवाजी बचाटे, संग्राम चौगले, अमोल मगदूम, प्रकाश मोरे, विनायक चोथे होते. तसेच विशेष सहकार्य युवा समाजसेवक निखिल अजरी आणि सुभाष टॉकीजचे प्रमुख सुमित मनियार यांचे लाभले. याच अनुषंगाने आम्ही पक्षातील काही प्रमुख मंडळींशी तसेच नागरिकांशी संवाद साधून आजच्या या चित्रपटाबद्दल माहिती जाणून घेतली.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना मान्य
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
वतीने, यांच्या पक्षाच्या वतीने गडहिंग्लज तालुक्यातील कार्यकर्त्यांनी गडहिंग्लज तालुक्यातील नागरिकांसाठी धर्मवीर 2, धर्मवीर 2च्या ह्या चित्रपटाचे मोफत असे तिकीट वाटप केलेले आहे आणि हा शो बघण्यासाठी नागरिकांनी, तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत तालुक्यातील काही प्रमुख आहेत. नमस्कार सर, आज जो आयोजन केलेलं आहे काय सांगाल याबद्दल?
मुळात शिवसेनेचं काम हे समाजकारण 80% आणि 20% राजकारण असते.
आपल्याला बाळासाहेब ठाकरेंची शिकवण आणि दिघे साहेबांनी दिलेली कामाची पद्धत ह्या याच्यावर आमची शिवसेना चालते. आणि आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बघितला तर यांनी कामाचा आणि ह्याचा एक धडाकाच लावलेला आहे. यांचे आज धर्मवीर 2 पिक्चर सगळीकडे महाराष्ट्रात प्रसिद्धी झाला, पूर्ण देश जगभर चालू आहे. हे आमचं एक सामाजिक आणि बांधिलकी म्हणून आजच्या शिवसेनेच्या वतीने आमचे चेतन कातकर असतील यांच्या नेतृत्वाखाली इथल्या आपल्या सगळ्या युवासेनेच्या पोरांनी एक लोकांच्यासाठी मोफत एक सिनेमाचा शो आयोजित केला आहे. त्यासाठी प्रचंड अशी लोकांची, नागरिकांची या ठिकाणी गर्दी, चांगला प्रतिसाद लोकांचा आलेला आहे. आणि जे आपण शिवसेनेचं काय आहे, काय काम झाले, एकनाथ शिंदे साहेब कसं घडले ह्या पिक्चरमधनं सगळ्यांना घराघरात एकनाथ शिंदे साहेब आता पोहोचवणार आहेत. त्यानिमित्त या सर्व लोकांना लोकांचे आशीर्वाद माननीय एकनाथ शिंदेना लागो आणि परत मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे होईल ही मी सगळ्यांची अपेक्षा करतो.
तसेच आपल्यासोबत तालुक्यातील अजून काही प्रमुख आहेत. नमस्कार सर, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने हा चित्रपट पाहिल्यानंतर लोकांच्या मनावर काय याचा काही परिणाम होणार आहे काय, काय परिवर्तन होणार आहे काय?
याच्यावर निश्चितच परिणाम होणार आहे, कारण बाळासाहेब ठाकरेंची शिकवण होती की 80% समाजकारण व 20% राजकारण या धर्तीवरच आमचे मुख्यमंत्री काम करतात आणि खरोखर त्यांनी ते काम करून दाखवलं की कुठली आश्वासनं न देता त्यांनी पूर्णपणे काम केलं. आणि खरोखर प्रशासनाचं काय दहशत असते आणि आपला शिवसेनेची पदाधिकारी काय दहशत असते, खऱ्या अर्थाने जर न्याय द्यायचं काम करत असेल तर दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना हेच खरं काम करू शकते. हे यातून लोकांना, जनतेला संदेश जाईल की आपण प्रत्येकजण शिवसेनेचा एक धागा बनून राहावं आणि शिवसेना कशी बळकट व्हावी ह्यासाठी निश्चितच आता आपल्याला उपयोग होईल आणि येणाऱ्या भवितव्यामध्ये विधानसभेवर भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे.
धर्मवीर 2 आम्ही हा पिक्चर बघितला तर सुरुवातीला धर्मवीर 1 सुद्धा आम्ही बघितला, कारण का हा पिक्चर बघताना की हिंदू मराठा किंवा कुठले 12 बलुतेदारांच्यासाठी आणि अनंत दिघेंनी जे काय कार्य केले, जी काय संघटना उभी केली, त्या संघटनेला कशात तोड नाही. आणि त्याच्यामुळं की एकनाथ शिंदे म्हणजे हा जे एक व्यक्तिमत्व घेऊन एक सामान्य कार्यकर्ता, असे हजारो कार्यकर्ते त्यांनी तयार केले आणि त्या कार्यकर्त्यामधून की समाजात कशा पद्धतीच्या वाईट प्रवृत्ती असतील तर त्या कशा हाताळल्या पाहिजे आणि कशा त्याचा त्या वाईट प्रवृत्तीचा नायनाट केला पाहिजे. त्यांनी अगदी मनापासून या गोष्टी की स्त्रीच्या म्हणजे स्त्रीला किती म्हणजे हे दिलं पाहिजे की पावित्र्य किंवा स्त्रीची किती हे उभी केली पाहिजे. आनंद दिघेंनी खरोखर की एवढ्या माता भगिनी त्यांच्या पाठीशी संघटना होती की त्यातून हा पिक्चर बघितल्यानंतर आपण कशा पद्धतीनं आपण सर्वसामान्य ह्याच्यामध्ये वावरलं पाहिजे किंवा जगलं पाहिजे किंवा इतरांसाठी कार्य केले पाहिजे. ह्या पिक्चरमधून एक आपण समाजामध्ये एक चांगलं नागरिक म्हणून कसं बनवू हे समजतं.